संगमनेर तालुक्यातील कौठेकमळेश्वर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कुमारी आरोही सुनील जोंधळे हिचा राज्यस्तरीय सामान्य ज्ञान मंथन प्रथा शोध परीक्षेत राज्यात 12वा, जिल्ह्यात सातवा, केंद्रात दुसरा क्रमांक मिळवल्याबद्दल कौठेकमळेश्वर ग्रामस्थ व शाळेच्या वतीने गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी मुख्याध्यापक श्री दादासाहेब कडलक, संभाजी लोंढे, रामभाऊ जोंधळे, उत्तम सीताराम जोंधळे, गणेश वराडे, मारुती जोंधळे, अरुण जोंधळे, दगू जोंधळे, सचिन जोंधळे, माजी सरपंच सोपानकाका जोंधळे, नवनाथ भाऊ जोंधळे, लक्ष्मण जोंधळे, संजय जोंधळे, माधव जोंधळे, भाऊसाहेब जोंधळे, श्रीराम विद्यालयाचे प्राचार्य जोंधळे sir, Argade sir, Dange sir, Valmik Bhadange, Ghatkar sir, anganwadi सेविका प्रियांका यादव तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सुनील सोपान काका जोंधळे, शाळेचे मुख्याध्यापक श्री दादासाहेब कडलक सर, श्रीमती संगीता खतोडे, श्रीमती जयश्री गोडगे, अशोक सोनवणे सर, विठोबा शेलार, संभाजी लोंढे सर यांनी विशेष
माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
कौठेकमळेश्वर गावाला चांगलं असं भूषण लाभलेलं एक विद्यार्थिनी की ती राज्यस्तरीय मंथन स्पर्धेत राज्यामध्ये 12वा नंबर तिचा आला, जिल्ह्यामध्ये सातवा नंबर आला आणि तालुक्यात दुसरा नंबर आला आणि आमच्या कौठेकमळेश्वर गावामध्ये तिचा पहिला नंबर आला. आम्हाला तिच्या या यशस्वीतेमुळं आम्हाला फार मोठा अभिमान, कारण आमचं गाव, आमचं नाव, आमच्या गावाचं नाव या ठिकाणी तिनं उज्ज्वल केलं. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की आमच्या या ठिकाणी आमच्या सरांनी चांगल्या पद्धतीनं या मुलांना शिक्षण दिलं, पालकांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मागून त्या मुलांना सपोर्ट देण्याचा प्रयत्न केला, चांगल्या पद्धतीनं आधार देण्याचा प्रयत्न केला. आणि या ठिकाणी शिक्षकांचं तर कर्तव्य आहेच, परंतु पालकांचं सुद्धा या ठिकाणी कर्तव्य आहे का पालकांनी सुद्धा मुलांना चांगल्या पद्धतीने शिकावं हिची प्रत्येकांना ध्येय ठेवलं पाहिजे. आणि ते आज या ठिकाणी आमच्या या आरोहीच्या निमित्तानं आम्हाला दिसून आलेले. तर खरंच आरोही असेल, बाकीचे विद्यार्थी असतील, मी विद्यार्थ्यांना सुद्धा सांगितलं की तुम्ही नाराज नका होऊ. आरोहीच्या नंतर तुम्ही सुद्धा स्पर्धा परीक्षेत उतरायचे तेव्हा तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीनं मार्क कमवा आणि तुमचा या पद्धतीनं बोर्ड लागला पाहिजे, या पद्धतीनं तुमचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे, अशी मी या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना सुद्धा मगाशी भाषणातून सांगितले. तेव्हा या ठिकाणी मी पालकांचे, शिक्षकांचे, आमच्या जिल्हा परिषद शाळा कौठेकमळेश्वर या सर्व शिक्षकांचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो.
मंथन प्रज्ञाशोध परीक्षा या परीक्षेमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरव करण्यात आला.
या परीक्षेसाठी 21 मुलं आम्ही बसवलेली होती, त्याच्यापैकी जवळजवळ 17-18 मुलं पास झालेली आहेत आणि राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये आरोही सुनील जोंधळे विद्यार्थिनी राज्यात 12वी, जिल्ह्यात 7वी, तालुक्यात दुसरी, केंद्रात दुसरी आणि शाळेत पहिली आलेली आहे.
प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये जे विद्यार्थी गुणवंत झाले त्यांचा देखील सत्कार सन्मान सोहळा ठेवला होता. तर आमच्या शाळेची आरोही सुनील जोंधळे ही विद्यार्थिनी राज्यामध्ये 12वी आली, जिल्ह्यामध्ये 7वा क्रमांक मिळवला आणि तालुक्यात दुसरा, त्याचप्रमाणे शाळेमध्ये पहिला क्रमांक मिळवला. त्याबद्दल मी आमच्या शाळेच्या वतीनं खरं तर आरोहीचे खूप खूप आभार मानते, कारण आरोहीमुळे आमच्या शाळेचं नाव आज केंद्रामध्ये झालेलं आहे. त्यामुळं पालकांच्या वतीनं आणि आमच्या शाळेच्या वतीनं आरोहीचे खरंच खूप अभिनंदन, आभार मानते. तसेच मिशन आरंभ परीक्षेमध्ये सुद्धा आमच्या शाळेचा 87% निकाल लागला. त्याचप्रमाणे दुसरी ते चौथीपर्यंत प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये आम्ही 21 विद्यार्थी बसवले होते. त्या परीक्षेमध्ये सुद्धा इतर विद्यार्थीसुद्धा चांगल्या मार्काने पास झालेले आहेत, परंतु आमची आरोही हिना नंबर मिळवल्यामुळं आमच्या शाळेला एक मानाचा तुरा तिनं ठेवला गेला. त्याच्यामुळं मी तिचे खूप आभार व्यक्त करते आणि थांबते.